सालाबादप्रमाणे औंध येथे सोमवारी श्री क्षेत्र ज्योतिबा दिंडीचे आगमन झाले. रविवारी सकाळी 9 वाजल्यापासून केदार विजय 3 दिवसाचे पारायणास सुरुवात झाली असून सोमवारी दुपारी 1 वाजता मूळपीठ देवी पायथ्यापासून ज्योतिबा दिंडीचे स्वागत आणि मिरवणुकीस सुरुवात झाली. बाजारपटांगण ते तळ्यावरील मोकळाई मंदिर मार्गे गावातील यमाई मंदिर अशी मिरवणूक निघाली. यानंतर सोमवार संध्याकाळपासून मंगळवारी संध्याकाळपर्यंत भाविकांना दर्शनासाठी यमाई मंदिरामध्ये ज्योतिबा देवाच्या पादुका ठेवण्यात आलेल्या आहेत. मंगळवारी पहाटे गावातील यमाई देवीचे स्वरूप असणाऱ्या मूळपीठ यमाई आणि मोकळी तिन्ही मंदिरामध्ये महाअभिषेक दिंडीतील भाविकांच्या वतीने करण्यात आला आहे. गावातील यमाई मंदिरात सकाळी 7:30 वाजता श्रीसूत हवन सुरुवात झालेली आहे. 11:30 वाजता केदार विजय ग्रंथ समाप्ती झाली. श्रीसुक्त हवन, पूर्णाहुती, महाआरती यानंतर महाप्रसाद व अन्नदानास सुरुवात झाली आहे. आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
10वी 12वी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता 310 बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
Mobile number 9604066002.